रवींद्र वस्त्रनिकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्रनिकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
कोल्हापुरात ‘ब्रँड कोल्हापूर पुरस्कार दोन हजार पंचवीस’ सोहळा. कोल्हापूरचा सन्मान करणारा ‘ब्रँड कोल्हापूर पुरस्कार दोन हजार पंचवीस’ सोहळा हॉटेल सयाजीतील मेघ मल्हार हॉलमध्ये उत्साहात पार पडला.
कला, क्रीडा, शैक्षणिक आणि सांस्कृतिक क्षेत्रात राष्ट्रीय तसेच आंतरराष्ट्रीय स्तरावर उल्लेखनीय कामगिरी केलेल्या कोल्हापूरकरांचा यावेळी गौरव करण्यात आला. यंदाचा ब्रँड कोल्हापूर जीवन गौरव पुरस्कार ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते सुरेश शिपूरकर आणि टेबल टेनिसपटू शैलजा साळुंखे यांना प्रदान करण्यात आला. नाबार्डचे माजी अध्यक्ष डॉक्टर यशवंतराव थोरात यांच्या हस्ते पुरस्काराचं वितरण झालं. कोल्हापूरचा लौकिक अधिक उंचावणारा हा सोहळा उत्साहात पार पडला.